अशी मस्तपैकी रंगी बेरंगी तुटी फ्रुटी तयार झाली. आवडली असली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हाय, मंगल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज करत आहे तुटी फ्रुटी. तर हे बघा, त्याच्यासाठी मी कच्ची पपई आणली, त्याची साल काढून घेते मी. आता अर्ध्या पपईच्या मी बिया काढून घेते. आता आता मी साल काढून घेते पपईची. आता विळीने मी छोटे छोटे तुकडे करून घेते. छान असे कच्च्या पपईचे मी छान छोटे छोटे तुकडे करून घेतले. पपईचे तुकडे शिजण्यासाठी मी हे तांब्याभर पाणी ओतून घेते. पाणी गरम झाल्यानंतर मग तुकडे टाकायचे पपईचे. आता मी तुकडे ना पाण्यात टाकून घेते. 5 ते 6 मिनिटं शिजून द्यायचे. 5 ते 6 मिनिट मी शिजून दिले आता हे तुकडे. पुरणाच्या चाळणीत आपण नितळून घेऊया. आता आपण त्रुटीफुटीसाठी पाक करून घेऊया. पाव किलो साखर घेतली आणि अर्धा तांब्या पाणी ओतून घेते मी. ही साखर आहे ना पूर्ण विरघळून द्यायची पाण्यामध्ये त्रुटीफुटीसाठी पाक. पुरणाच्या चाळणीत तुकडे चांगले असे नितळून घेतलेत, पाणी पूर्ण नितळलंय. आता हे असं चिकट झालं थोडंसं, पाक आला आता हा. आपण आता हे तुटी फ्रुटी टाकून घेऊया पाकात आणि चांगली शिजवून देऊया पाकात सुद्धा. हलवत राहायचं, खाली वर करायचं म्हणजे एकसारखं शिजतं आणि शिजल्याला बी कळतं लगेच, कलर बदलतो ना तुकड्यांचा त्या त्रुटी फ्रुटीच्या. हलवत राहायचं असं. आता हे शिजलं, तुटी फ्रुटी आहे ना छान शिजली आता पाकात. हा हिरवा, हा लाल, हा लेमन कलर. असे मस्तपैकी तीन कलर त्रुटी फ्रुटीचे झाले. न पाणी टाकता सुद्धा असे त्रुटी फ्रुटीचे कलर करतायत. थोडं गरम असतानाच थोडे कलर टाकायचे. मी इतके सुंदर कलर होतेत ना, खूप छान कलर होते. किती सुंदर, किती छान, मस्त. मुलांना सुद्धा खूप आवडते. तुम्ही पण अशी करून बघा एकदा त्रुटी फ्रुटी. पपईची करा, म्हणजे पपईची खूप छान होती त्रुटी फ्रुटी.
अशी मस्तपैकी तीन कलरची त्रुटी फ्रुटी तयार झाली. तुम्हाला आवडली असली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
अशी मस्तपैकी त्रुटी फ्रुटी तयार झाली. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.